हा बघा पूर्वीचा मॅप आणि ही आमची शेती. पूर्वी पाथरी तालुक्यातील शेतकऱ्यांना काहीच मिळत नव्हतं. धान्याची योग्य पिकवण होत नव्हती, सोयाबीनला दर मिळत नव्हता, पाण्याच्या कमतरतेमुळे जमीन सुकली होती. पाथरीत सर्वत्रच पाणी टंचाई होती. शेतकरी काम करत होता पर पीक होत नव्हतं. आम्हा शेतकऱ्यांना काय हवं नको असल्यास 8 किलोमीटर दूर पायी जावं लागत असं. अशा परिस्थितीत जगणं कठीण झालं होतं. पण आता परिस्थिती बदलली आहे. बांधारा बांधल्यामुळे पाथरीतच सिंचनाचा सोय झाली. 5000 हेक्टरपेक्षा जास्त शेत जमिनीला सिंचन योजनेचा लाभ झालाय. शेतकऱ्याला नवा विश्वास मिळालाय. हे बघा, पाथरीचा शेतकरी आनंदित आहे. शेती भरले. तुम्हाला सांगतो, यंदाच्या सोयाबीन उत्पन्नात वाढ झाली होती. बाबाजानी दुरानी साहेबांच्या मेहनतीचं सार्थक झालं. ही धरती सुजलम सुफलम झाली. ही सगळी दुरानी साहेबांची कृपा. विकासाचं मोठं स्वप्न होतं. सिंचन योजनेवर त्यांचा मोठा भर होता. यंदाच्या इलेक्शनमध्ये विचार करा.
पाटबंधाऱ्याचं मुबलक पाणी, शेतकऱ्यास आनंद झाला, सिंचनाने हिरवळ आली, नवा उज्ज्वल काळ उजळला. पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी 20 नोव्हेंबरला अनुक्रमांक 7 समोरील ऑटो रिक्षा या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून अब्दुल्ला खान दुर्रानी उर्फ बाबाजानी साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.